नमस्कार. जानकी खूप चिडलेली असते. त्याच वेळेला सुमित्रा जानकीला बोलते, जानकी मला समजतंय, माझ्या आईने जे काही केलंय ते मला कळतंय, पण काय करू मी जानकी, तूच सांग. कारण आईचं वागणं तर अजिबात बदलणारं नाही आहे. जानकी, आई जे काही वागते ना ते चुकीचं वागते ते मला कळतंय, पण काय करू, आज सुद्धा तिने तुझा विश्वासघातच केला. तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा तू माझी मुलगी आहेस तरी सुद्धा तू या जानकीची बाजू काय घेतेस? सुमित्रा अगं जरा विचार कर, तुझं किती चुकतंय ते. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, बस झालं आई, बस झालं. अगं प्रत्येक वेळेला येता जाता जानकीबद्दल नाही नाही ते बोलत असतेस, तिचा अपमान करत असतेस, पण आता मात्र खरंच बस. मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप राग यायला लागलाय. आता तर मला तुझं हे वागणंच कळत नाहीये. प्लीज I, please स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव आई, तू जे काही वागतेस, जे काही करतेस ते चुकीचं करतेस. तेव्हा लगेच आजी बोलते, काय चुकीचं करतेय मी? अगं कितीही काही झालं, तुला माया जरी लावली तरी ही जानकी परकी ती परकीच, ती काही तुझी नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तो ऋषिकेश सावत्रच मुलगा आहे. तेव्हा मात्र सुमित्राला राग येतो आणि सुमित्रा रागाच्या भरात का होईना पण आजीवर हात उचलते. तेव्हा जानकी सुमित्राचा हात धरत म्हणते, नाही आई, आई तुम्हाला असं करायची गरजच नाही, कारण तुम्हाला तर माहिती आहे आजी नेहमीच आमच्याबद्दल असाच विचार करतात. आई तुम्ही कशाला त्रास करून घेताय? आणि तसंही आई त्यांचं वागणं काही चुकीचं नाही, त्या जे काही वागतात ते बरोबरच असतं आणि तसंही येता जाता त्या आम्हाला अशीच वागणूक देत असतात. तुम्ही प्लीज असा विचार सुद्धा करू नका. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, बघ आई बघ, त्या जानकीमध्ये किती चांगुलपणा आहे, पण आई तू काय करतेस, तू मात्र तिचा विश्वासघात करतेस आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. खरं तर मला हीच गोष्ट कळत नाहीये आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आई खरं सांगू का, तुझा बोजा बिस्तर आवर आणि तू कायमची गावाला जा, कारण मला माझ्या मुलांचा संसार उद्ध्वस्त करायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी चिडते आणि बोलते, आई जाऊ देत ना, कशाला विषय ताणताय? तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी गप्प बस, अगं किती दिवस दुसऱ्यांना अशी अडवत राहणार आहेस आणि प्रत्येक वेळेला स्वतः सहन करणार आहेस? अगं ज्या बाईची तू बाजू घेतेस ना ती बाई बाजू घेण्याच्या लायकीची सुद्धा नाही. जानकी एक गोष्ट लक्षात ठेवावी, माणसाने नेहमी त्याच्यासमोरच झुकावं जो आपल्याला मान देणार आहे. एखाद्या माणसासमोर झुकू नये जो आपल्याला कधीच किंमत देत नाही, कारण त्याला सुद्धा त्याची पात्रता दाखवून द्यावी लागते. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी स्वतःला शांत कर. आणि आजी तू येता जाता आम्हाला टोमणे मारत असते, पण आम्ही तुझ्या सारंगचा जीव वाचवलाय, नाहीतर ती ऐश्वर्या तुम्हाला सगळ्यांना खेळणं करणार होती, हाताखालचं नाचवणार होती तिच्या तालावरचं. पण जानकीने हे सर्व काही खोडून काढलं, पण तरी सुद्धा तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. आजी तू असा विचारच का करतेस? मी येता जाता बघतो की जाऊ देत, आजी कधी ना कधीतरी सुधारेल, पण नाही, तू मात्र सुधारतच नाहीस. तुला जसं वागायचंय तसंच वागतेस आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. प्लीज प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडते आणि ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश अरे जाऊ देत ना, कुणासमोर झुकताय तुम्ही? या बाईसमोर? ऋषिकेश अरे या बाईसमोर झुकायची गरजच नाही, कारण ही बाई काय लायकीची आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. ऋषिकेश एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतोय आणि प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी जाऊ देत, चल, अगं नको त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस. जानकी कधीतरी स्वतःचा स्वाभिमान जपायला सुरुवात कर, नाहीतर तुझा स्वाभिमान असेच ठेचून काढतील. तेव्हा मात्र आजी ऋषिकेशच्या अंगावर धावत जाते. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग येतो. तेव्हा सुमित्रा आजीचा हात धरते आणि आजीला फरफटत फरफटत घराबाहेर नेते आणि आजीला म्हणते, तुझं तोंड सुद्धा दाखवायचं नाहीच मला. तुला माझ्या मुलांच्या आयुष्यात लुडबुड करायची आहे ना, मग तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाहीये मला. प्लीज तुझं थोबाड बंद कर आणि जा इथून. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्रा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय, आता या विषयावर वाद घालायचा नाहीये, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, निघ सांगितलं ना, निघ आई, आजपासून तुझी लेक तुला मेली. हे ऐकताच आजी बोलते, वा सुमित्रा वा, शेवटी तू दाखवून दिलंस की तुझ्यासाठी ही जानकी आणि तिचं कुटुंबच जास्त महत्वाचं. तुझ्या सख्या आईला तू या जानकीसाठी घराबाहेर काढतेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, प्लीज असं नका करू आई, का तुम्ही असं वागताय? प्लीज I स्वतःला शांत करा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी तू जरा गप्प बसशील? तू जर का जरा गप्प बसलीस तर बरं होईल. जानकी प्लीज तू स्वतःला शांत कर, कारण कुणाशी तुला काही बोलायची गरज नाही.
मला पूर्णपणे माहिती आहे हिची सर्व नाटकं चालू आहेत. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता या विषयावर वाद नको. आणि सुमित्रा लगेच जानकीच्या तोंडावरती स्वतःच्या आईला घराबाहेर काढते आणि दरवाजा बंद करते. तिकडून बाहेरून आजी दरवाजा ठोठावत असते. ती म्हणत असते, असं काय करते सुमित्रा, सुमित्रा दरवाजा उघड. पण काही केल्या सुमित्रा दरवाजा उघडायला तयार नसते. ती इकडे हमसा हमशी रडत असते. तेव्हा जानकी बोलते, आई स्वतःला त्रास करून घेताय, पण असं का वागताय आई, असं नका वागू. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी मला त्रास होतोय कारण मला माझ्या आईला घराबाहेर काढावं लागलं, पण तुम्ही जे सहन करताय ना, तुमचा हक्क असून सुद्धा ती तुम्हाला बोलतीये, याचं मला वाईट वाटतं. जानकी तू गप्प बस, तुला काळजी करायची गरज नाही आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय, मला आता या विषयावर वादच घालायचा नाहीये. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही सोडणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवेनच, पण प्लीज तुम्ही आजींना आतमध्ये घ्या. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, नाही, तिच्यासाठी हे दरवाजे बंद. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सुमित्राचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.